अडको New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आरक्षणाची एबीसीडी आरक्षण आमच्या हक्काचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील ग्रामीण पोलीस स्टेशन या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आताच जेलभरो आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं आहे. या ठिकाणी लोकस्वराज्य आंदोलन महाराष्ट्र राज्य आयोगाच्या वतीने या ठिकाणी हा जेलभरो आंदोलन आयोजित केलं होतं. या ठिकाणी मातंग समाजाला जे आरक्षण आहे त्यामध्ये वर्गीकरण करून द्यावं याकरता समाज आज बऱ्याच दिवसापासून झटत आहे. त्याकरता या ठिकाणी बऱ्याच जागी या ठिकाणी मोठमोठे मोर्चे देखील होत आहेत. मुंबईला देखील मोर्चा झाला, त्यानंतर नांदेडला काल मीटिंग झाली, चर्चा झाली, त्यानंतर या ठिकाणी नांदेडचे पालकमंत्री आहेत त्यांना देखील काल निवेदन देण्यात आलं आहे. त्यानंतर या ठिकाणी आज जेल भरो आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं होतं. त्यानिमित्त आपल्यासोबत तेलंगी आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करत आहोत. काय सांगणार सर याविषयी?
लोकस्वराज्य आंदोलनाच्या वतीने महाराष्ट्रभर जेल भरो आंदोलन करण्यात येत आहे आजच्या तारखेला. याचं कारण असं आहे की एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिलेला आहे की अनुसूचित जाती आरक्षणाचं वर्गीकरण करण्यात यावं, त्या त्या राज्यांना तो अधिकार आहे. ज्या ज्या ठिकाणी समाज उपेक्षित आहे सामाजिक न्यायाच्या भूमिकेत आणण्यासाठी ते आव उपवर्गीकरण करणं अतिशय आवश्यक आहे आणि ते त्या राज्यांनी त्यांच्या अधिकारात तो करावं अशी निर्वाळा दिल्यानंतरही तब्बल एक वर्षाच्या नंतरही महाराष्ट्र सरकार मातंग समाजाच्या बाजूने उदासीन दिसून येत आहे. कर्नाटकामध्ये आरक्षणाचं उपवर्गीकरण झालेलं आहे, आंध्रामध्ये झालेलं आहे, आंध्राच्या सरकारने सुद्धा केलेलं आहे. परंतु महाराष्ट्र सरकारला जर जाग येत नसेल, आमचं मतदान चालते, आमच्या मतावर इथलं सत्ता स्थापन होते आणि त्यानंतर मातंग समाजाला जर उपेक्षित ठेवण्याचं काम इथले राजकीय पुढारी करत असतील तर येणाऱ्या काळामध्ये त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय मातंग समाज राहणार नाही. आमची मागणी आहे अनुसूचित जाती आरक्षणाचं वर्गीकरण झालं पाहिजे आणि मागणी रास्त आहे. संविधानाच्या जे काही मूलभूत अधिकार आहेत, सामाजिक न्यायाची जी काही भूमिका आहे बाबासाहेबांची, ती भूमिका जर अंमलात आणायची असेल तर आरक्षणाचं उपवर्गीकरण झालं पाहिजे असा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. सर्वोच्च न्यायालयाने सांगितल्यानंतर सुद्धा इथलं सरकार जाणीवपूर्वक ही मागणी मंजूर करत नाही. त्याच्यासाठी आज आम्ही आमचा मातंग समाजाच्या वतीने हा जेल भरो या ठिकाणी आम्ही करत आहोत. जोपर्यंत मातंग समाजाला आरक्षणामध्ये वर्गीकरण होणार नाही तोपर्यंत मातंग समाजाचा सामाजिक, राजकीय, आर्थिक असा प्रश्न सुटणार नाहीत. कारण मुलांचं शिक्षण हे बऱ्याच ठिकाणी बंद झालं आहे. मुलांचं शिक्षण वाढावं याच्यासाठी वेगळी व्यवस्था राहावी, याच्यासाठी अनुसूचित जाती आरक्षणामध्ये जर वर्गीकरण झालं, उपवर्गीकरण झालं तर निश्चितपणाने मातंग समाजाच्या शिकणाऱ्या पोरांना खूप मोठा न्याय मिळेल, एवढंच या ठिकाणी सांगतो.
या ठिकाणी आपण जेल भरो आंदोलन करतात, आपल्यासोबत किती लोकसंख्या आहे, त्यानंतर आपण कुठून कुठपर्यंत आलात, त्या या ठिकाणी जो रोडचा जो या ठिकाणी मॅप होता तो कशा प्रकारे होता?
आम्ही चंदासिंग कॉर्नर इथून पोलीस स्टेशन पर्यंत आम्ही पदयात्रेच्या स्वरूपात आलेलो आहोत. सर्व महिला पुरुष आमच्या सोबत आहेत.
या ठिकाणी कोणता अनुचित प्रकार किंवा या ठिकाणी आपला पोलीस प्रशासन कोण कोण दबड दडपशाही किंवा कोण्या राजकीय पक्षाकडून दडपशाही अशातलं काही आहे का?
कुठल्याही प्रकारची नाही. पोलीस यंत्रणेने अतिशय चांगला बंदोबस्त ठेवून आम्हाला या ठिकाणी आणण्यासाठी सहकार्य केलेलं आहे. पोलिसांचा सकाळपासूनच बंदोबस्त आहे आणि आम्हाला कुठलाही त्रास वगैरे झालेला नाही. सगळं व्यवस्थित जेलभरो आंदोलनासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
खरोखर या ठिकाणी मातंग समाजाला जे आरक्षण आहे त्याचं वर्गीकरण व्हावं व या ठिकाणी वर्गीकरणातून या ठिकाणी बरेचसे जे विद्यार्थी आहेत त्यांना सहकार्य होईल. त्यानंतर मातंग समाजाला देखील त्यांना एक दोन टक्के जे एक टक्के जे काही आरक्षण मिळेल त्यातून त्यांना सहभाग होईल. या ठिकाणी सीएम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.
क्रांतीवीर लहुजी साळवेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा. होश में आओ, होश में आओ, अरे होश में आओ, होश में आओ, वोट हमारा रक्त तुम्हारा, नहीं चलेगा, नहीं चलेगा. वोट हमारा रक्त तुम्हारा, नहीं चलेगा, नहीं चलेगा.